तर भाजपने शहर मध्य हा भाग जाणून बुजून दुर्लक्षितच केलाय, पण आपण काय काम करायचं नाही हे तत्वाने काँग्रेस आजपर्यंत इथलं राजकारण केलेलं आहे.
काँग्रेस एम I am ला पाठिंबा देईल, काँग्रेस आडम मास्तरला पाठिंबा देईल का काँग्रेस स्वतःचा उमेदवार उभा करेल?
इकडे आडम मास्तरांना विधानसभेची आमदाराची गाजर दाखवली त्यांनी, शेवटी कार्ड त्यांनी काँग्रेसच खेळणार.
इथे एम I एमचा आमदार बसला, आडम मास्तरची सीट बसली, तर तुम्हाला वाटतं हे लोक सोलापूरची प्रगती करू शकतील?
असं खुल्याम चेतावणी देणारे लोकांचे प्रश्न कसं सोडवणार त्यांनी? केवळ दहा हजार मतं घेऊन त्यांनी पराभूत झालेले आहेत, त्याचं डिपॉझिट होण्याची पाळी आली आहे.
जुन्या माणसाला संधी द्यावी का नवीन कोण उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर आहे? भाजपाने हे फिरवावं का?
प्रमुख दावेदार म्हणजे अंबादासजी गोरंटला. मला शंभर टक्के खात्री आहे की त्यांना उमेदवारी मिळतील आणि गल्लोगल्ली एकाच नावाची चर्चा आहे, अंबादासजी गोरंटला.
नमस्कार सोलापूरकर, मी सचिन जोशी, rashtratej News चॅनलच्या आज न्यूज रूममध्ये श्री प्रकाश आसादे यांचं स्वागत करतो.
नमस्कार.
प्रकाशजी एक युवा उद्योजक आहेत आणि हिंदू मोची समाजाचे ते एक प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि समाजामध्ये त्यांचं योगदान चांगल्या प्रकारचं आहे. आमचा जो नवीन विषय आम्ही घेतलेला आहे की चर्चा विधानसभेची शहर मध्यचे होणार काय? तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की जी लोकसभा निवडणूक झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे या लोकसभेसाठी उभारल्या होत्या आणि त्या खासदार म्हणून निवडून गेल्या. त्यामुळे आता शहर मध्यची जी सीट आहे ती खाली आहे आणि आता लवकरच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे. आणि हे जे मध्य मतदारसंघ आहे हा खूप इंटरेस्टिंग मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये बहुतांश भाग जो आहे हा सोलापूरचा पूर्व भाग आहे. पूर्व भाग म्हणजे जिथे तेलुगू जी लोकसंख्या आहे, तेलुगू भाषिक लोकसंख्या ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मुस्लिम लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, दलित लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे. एकंदर आत्तापर्यंत म्हणजे प्रणिती शिंदे गेल्या तीन टर्मच्या आमदार आहेत. तर आतापर्यंत हा जो मतदारसंघ आहे हा काँग्रेसकरता एक खूप सेफ मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. मात्र गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जरी प्रणिती शिंदे निवडून आल्या असल्या तरी त्यांचा जो घरचा म्हणजे स्वतःचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये त्यांना फक्त आणि फक्त सातशे शहाण्णव मतांचं मताधिक्य मिळालेलं आहे. तर आज आम्ही जी चर्चा सुरू करतोय की आज आम्ही मध्य जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यातील प्रत्येक ठिकाणाच्या काही लोकांना आम्ही आमच्या न्यूज रूम मध्ये बोलवणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की त्यांना काय वाटतंय. तर प्रकाशजी, सर्वप्रथम तुमचं राष्ट्रतेज न्यूज चॅनलच्या न्यूज रूम मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद. मी प्रथम सचिनजी जोशी यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो की त्यांनी राष्ट्रतेज चॅनलच्या माध्यमातून मला शहर मध्यच्या विधानसभेविषयी चर्चेसाठी मला बोलवलं.
प्रकाशजी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की आपण बघतोय की गेले दहा वर्ष भाजपाची सत्ता, म्हणजे इथे भाजपाचे दोन टर्मला खासदार होते, आमदार बहुतांश सगळे भाजपाचे आहेत. असे असताना एवढी मजबूत स्थिती असताना पण भाजपाने प्रत्येक वेळी उमेदवार निवडीबद्दल भरपूर गोंधळ घातलेला आहे. उदाहरणार्थ शेवटपर्यंत उमेदवार न निवडणे, तसेच शक्यतो आयात केलेल्या उमेदवारावरती भर देणे. माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे प्रकाशजी, की तुम्हाला काय वाटतं की भाजपाने यावेळी पण आयात केलेला म्हणजे बाहेरच्या पक्षामध्ये जो माणूस आहे, जो नेता आहे त्याला आपल्यामध्ये घ्यावं का ज्यांनी त्यांची जी विचारसरणी म्हणजे हिंदुत्वाची विचारसरणी आहे त्या विचारसरणीच्या व्यक्तीला संधी द्यावी?
मी ह्या चर्चेला थोडंसं पाठीमागे घेऊन जातो. तुम्ही दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता तर लोकसभा दोन हजार चोवीस या तिन्ही विधानसभा, दोन विधानसभा आणि लोकसभेचा निकाल जर, दोन लोकसभेचे निकाल जर पाहिला तर तुम्हाला लक्षात असा येईल तर भाजपने शहरमध्ये हा भाग जाणून बुजून दुर्लक्षितच केलाय असं माझं म्हणणं आहे. आरोप नाही आहे पण व्यक्तिगत माझे विचार आहेत. कारण काय, इथं शहरमध्ये मध्ये लोधी समाज, मोची समाज, पद्मशाली समाज आणि इतरही दलित समाज, मुस्लिम समाज या चारही वर्गांचा एक गट्टा मतदान साडेतीन ते तीन सव्वा तीन लाखाच्या आसपास मतदान आहे. तर तर त्या मतांवरती केवळ आजवर काँग्रेसने राज्य केलं आहे. समाजा समाजामध्ये एक प्रकारे आशा अभिलाषा दाखवायचं आणि त्यांना गुंतवून ठेवायचं, पाच वर्ष त्यांच्याकडून जे पाहिजे ते कामं करून घ्यायचं, पण आपण काय काम करायचं नाही, हे तत्वाने काँग्रेस आजपर्यंत इथलं राजकारण केलेलं आहे.
मग तुम्हाला काय वाटतंय की यावेळी आता ऑब्व्हियसली दोन गोष्टी आपल्या कानावरती येत आहेत <clears throat> की एम I am वाले जे आहेत ते म्हणतात की काँग्रेसने पाठिंबा द्यावा आणि त्यांना तिथे त्यांचा उमेदवार उभा करायचा आहे, आणि कम्युनिस्ट पक्षाचे नरसय्या आडम, हे जे आडम मास्तर म्हणून फेमस आहेत, त्यांची इच्छा आहे की त्यांना मध्यमधून उभं राहायचंय आणि ते काँग्रेसचा पाठिंबा मागतायत, पण भाजपाचा आजही इथे उमेदवार फिक्स नाहीये. तर तुम्हाला काय वाटतंय की काँग्रेसने, तुम्हाला वाटतं काँग्रेस एम I am ला पाठिंबा देईल, काँग्रेस आडम मास्तरला पाठिंबा देईल, का काँग्रेस स्वतःचा उमेदवार उभा करेल?
ह्या तुमच्या प्रश्नाला माझं उत्तर असं आहे, दोन हजार सव्वीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्यांनी खिचडी करून ठेवलं काँग्रेसने, जसं की मोची समाजाला एका प्रकारे विधानसभेची गाजर दाखवले, मुस्लिम समाजाला विधानसभेची गाजर दाखवले, इकडे आडम मास्तरांना विधानसभेची आमदाराची गाजर दाखवली, पण त्यांनी शेवटी कार्ड त्यांनी काँग्रेसच खेळणार आणि ह्या सगळ्या समाजातील लोकांना त्यांनी एक प्रकारे मूर्ख बनवण्याचं काम करत आहे.
समजा जर तुम्हाला वाटतंय आता सोलापुरातील मतदार जो आहे हा एक सुजाण मतदार आहे, जर समजा इथे एम I एमचा आमदार बसला या सीटवरती किंवा आडम मास्तरची सीट बसली, तर तुम्हाला वाटतं हे लोक सोलापूरची प्रगती करू शकतील?
मला वाटत नाही. एम I एमचा विषय जरी तुम्ही विचारत असेल तर मी एम I am बद्दल बोलू इच्छितो. त्या पक्षाचा एक प्रमुख लीडर म्हणतो की पंधरा मिनिटासाठी तुम्ही पोलीस हटवून बघा आम्ही काय करतो, असं खुल्याम चेतावणी देणारे लोकांचं से हे काय करणार, म्हणजे सेवा काय देणार त्यांनी, लोकांचे प्रश्न कसं सोडवणार त्यांनी? त्यांनी शेवटी त्यांची जात, त्यांचा धर्म, इस्लाम हाच मुख्य अजेंडा त्यांनी राबवणार. आणि राहिला प्रश्न मास्तरांचा, दोन हजार एकोणीसला केवळ दहा हजार मतं घेऊन त्यांनी पराभूत झालेले आहेत, त्याचं डिपॉझिट होण्याची पाळी आली. याचा अर्थ असा झाला की त्यांचे त्यांच्याकडे राहून मानधन घेणारे सुद्धा त्यांना मतं घालणार नाहीत. मग त्यांनी ह्या रेसमध्ये तर नाही, दोन हजार चोवीसच्या रेसमध्ये तर नाही.
प्रकाशजी, मग आता महत्वाच्या मुद्द्यावरती प्रश्नावरती येतो. म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे ही जी आता विधानसभा निवडणूक होणार आहे ह्याच्यामध्ये प्रामुख्याने काँग्रेस आणि भाजपा या दोघांमध्ये लढत होईल, बरोबर?
हो हो, काँग्रेस आणि भाजपमध्ये लढत होईल, पण तुम्ही उमेदवारी कोणाला देता यावर निर्भर आहे.
आता मग मला तुम्हाला प्रश्न हाच विचारायचा आहे की आज तुमच्या नजरेमध्ये असं कुठलं नेतृत्व आहे की जे सोलापूरचा पासष्ट टक्के पब्लिक युवा आहे, ओके, तर हे जी युवा जनता आहे त्या युवा जनतेचं काम करणारं, युवकांमध्ये मिक्स होणारं, बहुसंख्य आजही सोलापुरामध्ये ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के लोकसंख्या हिंदू धर्मियांची आहे. तर या हिंदू धर्मातील सर्व जाती जमातींना एकत्र घेऊन जाणारं तुमच्या नजरेसमोर तुम्हाला काय वाटतं, जुन्या माणसाला संधी द्यावी का नवीन कोण उमेदवार तुमच्या डोळ्यासमोर आहे?
आज राजकारणाची व्याख्या बदलत चाललाय. पूर्वी कसं आहे, विकास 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 या दोन्ही मुद्द्यांवरती राजकारण चालायचं, पण आज विकास हा मुद्दा बाजूलाच आहे, धर्म हा महत्वाचा विषय राहिलेला आहे. आणि त्यातल्या त्या शहर मध्य हा इथं फक्त धर्मावरूनच राजकारण चालतो. मग गेल्या दोन टर्मला तुम्ही उमेदवारी दिले भाजपने, तर दोन टर्मला तुम्ही काय केला, तुम्ही किती मतं मिळवली आणि तुम्ही कुठल्या रेंजला तुम्ही प्रचार केला आणि काय काय यंत्रणा राबवली, हे महत्वाचं आहे. आणि मी म्हणलो सुरुवातीला त्या प्रकारे भाजपने तर सापत्निक वागणूक दिली, ते का दिली ते मला माहित नाही, पण आता माझं म्हणणं असं आहे, जे हिंदुत्वाच्या मुळाशी बांधून आहेत, वर्षानुवर्ष तर दहा पंधरा वर्षापासून लोकांची कामं करतात, जसे की लव जिहादचे प्रकरण असू द्या, लँड जिहादचे प्रकरण असू द्या, किंवा कुठलेही पोलीस, कोर्ट, कचेरी ह्या विषयामध्ये समोर उभा राहून लोकांच्या समस्या सोडवतात, हिंदू धर्मीय लोकांचे बाजूने उभे राहतात, अशा माणसाला उमेदवारी द्यावं.
मला इथे या क्षणी ना एक एक गोष्ट आठवते, बिरबलाची गोष्ट. म्हणजे अकबराने बिरबलाला प्रश्न विचारला की पान का सडलं, भाकरी का करपली आणि घोडा का अडला? अकबर म्हणला बिरबलाला की बाबा ऍक्च्युली ही गोष्ट अकबर बिरबलच्या नावाने फेमस आहे, पण ही मूळ गोष्ट जी आहे ही राजा कृष्णदेवराय आणि तेनाली रमन यांच्या नावाने आहे. तर विचारलं गेले की का, तिन्ही प्रश्नाचं उत्तर एकच आहे, कोणाला उत्तर देणार नाही. पण त्यावेळी तेनाली रमनने उत्तर दिलं की तिघाचं उत्तर एकच आहे, फिरवलं नाही. मग तुम्हाला असं म्हणायचं का की आतापर्यंत भाजपाने जे जे लोक इथे दिलेले आहेत त्यांनी जर त्यांना यावेळी पण चान्स दिला तर हे पान सडणार आहे, घोडा अडणार आहे, भाकरी करपणार आहे. मग भाजपाने हे फिरवावं का, एक नवीनच कुठलं नेतृत्व द्यावं का की जेणेकरून आपल्याला एक नवीन उमेदवार मिळेल ज्याला आपण गुगली टाकता येईल अशी? तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं?
अवश्य, माझं मत शंभर टक्के हाच आहे. तुम्ही दोन हजार चौदा दोन हजार चोवीस आत्ता परवा परवा झालेला निकाल, सुरुवातीच्या वेळेस तुम्ही सविस्तर पद्धतीने तुम्ही हा विषय मांडलात की शहर मध्यमध्ये नैतिक पराभव काँग्रेसचा झालेला आहे. त्याला कारणीभूत इथले स्थानिक हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे आहेत त्यांचा महत्वाचा रोल आहे. पक्षाचा मी असं म्हणत नाही की पक्षाने काय काम केलं आहे, पण हा इथं स्थानिक पातळीवरती हिंदुत्वाचे काम करणारे श्री अंबादासजी गोरंटला हे जे आता भावी उमेदवार शहर मध्यचे दावेदार आहेत त्यांच्याविषयी मी बोलू इच्छितो. कारण का या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी जेवढे कॉर्नर बैठका घेतली, जेवढे मिटिंग घेतली, जेवढे सभा केल्या, ते मला माझ्या पाहणीनुसार तर कुठल्याही नगरसेवकने, कुठल्याही आमदाराने आजपर्यंत इथं शहरमध्ये मध्ये येऊन करण्याचं धाडस केलेलं नाही. मग मला वाटतंय की शहर शहर मध्य साठी प्रमुख दावेदार म्हणजे अंबादासजी गोरंटला हा एकमेव व्यक्ती आहे.
अंबादासजी गोरंटला यांचं नाव गेले काही म्हणजे वर्ष आम्ही पण ऐकतोय की त्यांनी लव जिहादवरती, त्यांनी गोहत्येवरती आणि अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी पोटतिडकीने प्रश्न मांडलेले आहेत, त्याबद्दल आंदोलनं केलेली आहेत. तर तुमच्यामध्ये त्यांना संधी मिळायला पाहिजे.
शंभर टक्के.
पण समजा तुम्ही आज पूर्व भागाला एक येथील उद्योजक आहात, एक लोकल येथील व्यक्ती आहात, तुम्हाला काय वाटतं समजा त्यांना एखाद्या पक्षाव्यतिरिक्त पण ते उभारले अपक्ष म्हणून तर ते जिंकून येतील?
मला वाटत नाही, कारण का अपक्ष होतील म्हणून. मला पूर्ण पूर्ण खात्री आहे भाजपने त्यांना उमेदवार देतील आणि ते शंभर टक्के निवडून येतील. का? कारण की अंबादासजी गोरंटलाचं काम दूर दूरपर्यंत पोहोचलेलं आहे. दूर दूरपर्यंत लोकांनी त्यांच्या कामाची दखल सुद्धा घेतलेली आहे आणि मला शंभर टक्के खात्री आहे की त्यांना उमेदवारी मिळतील आणि ते आमदार म्हणून निवडून सुद्धा येतील. कारण काय, गल्लोगल्ली एकाच नावाची चर्चा आहे, अंबादासजी गोरंटला. ते आर्थिक रूपी सक्षम नसले जरी तर लोकांच्या कामाबाबतीत ना ते रात्र अहोरात्र कधी म्हणा तुम्ही सोबत थांबतात.
प्रकाशजी, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू जो आपण म्हणतो तो मांडला आणि हा जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे हाच आम्हाला जाणून घ्यायचा होता की शहर मध्यमध्ये युवक काय म्हणतोय. तर निश्चितच आम्ही पुढच्या वेळी श्री अंबादासजी गोरंटला यांना नक्की बोलवूत आणि त्यांची मुलाखत घेऊ, जी लोकांपर्यंत त्यांची मतं पोचतील. काय आम्ही तुम्हालाही बोलूत, जेणेकरून आपल्याला एकत्र बसून चर्चा करता येईल या विषयावरती. तर मी राष्ट्रतेज न्यूज चॅनल मार्फत तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही आलात आणि तुम्ही या विषयावरती तुम्ही आम्हाला वेळ दिलात.
धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद.